आज आपल्या सर्वांचा आराध्य दैवत सह्याद्रीचा डाणेबाग आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, विशेष करून जे आदिवासी जिल्हे आहेत, बहुल तालुके आहेत, त्या सर्व भागांमध्ये आमच्या राघोजींची जयंती अत्यंत मोठ्या थाटामाटामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होते. अकोला तालुका हा आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जन्मभूमी आहे आणि म्हणून आज दिवसभरामध्ये देवगाव नगरीमध्ये हजारो आदिवासी बांधव या ठिकाणी आमच्या दैवताच्या स्मारकाजवळ येऊन या ठिकाणी नतमस्तक होत आहे, त्यांचे विचार अंगीकृत करताय आणि इथून जाताना एकच जयघोष घेऊन या निमित्तानं जात आहे का आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरेंचे विचार घराघरांमध्ये, गावागावांमध्ये घेऊन जाणं ही आमची सर्व आदिवासी बांधवांची खरं तर जबाबदारी आहे. आणि म्हणून आज दिवसभरामध्ये आज सर्वत्र हा आमच्या राघोजींचा जयघोष आम्हा सर्वांना बघायला मिळतोय. प्रचंड अभिमान राघोजींबद्दल आमच्या सर्व आदिवासी बांधवांमध्ये या ठिकाणी राहिलेला आहे. संपूर्ण इतिहास हा आपण सर्वांनी जर बघितला तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंनी या सर्व सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये, सह्याद्रीच्या पट्ट्यांमध्ये आमच्या सर्व आदिवासी बांधवांसाठी एक चांगल्या प्रकारचं काम खरं तर त्यांनी त्या काळामध्ये केलेलं आहे आणि म्हणून त्यांचे विचार पुढे घेऊन जाणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आजच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही ह्या निमित्तानं शुभेच्छा सदिच्छा देत असताना आम्ही हेच आवाहन करतो का आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे आपल्या सर्वांचे एक आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताला जपणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या दैवताबद्दल कोणत्या प्रकारची चुकीची गोष्ट घडू नये यासाठी आपण सर्वांनी सतर्क राहावं. ह्या जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांना, अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेला मनपूर्वक अशा क्रांतिकारी अशा प्रकारच्या शुभेच्छा सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा.